ताईंनो. आणि चला पटपट पटपट सगळ्या मैत्रिणी जॉईनिंग करून घ्या. थोडासा नेटवर्क इश्यू असल्यामुळं आपला लाईव्ह आता मध्येच थांबला होता, तर पुन्हा आपण सुरू केलेला आहे. बऱ्याच ताईंना आतुरता होती, बुकिंग करायचं होतं की पुढं जाऊन कलर्स पाहायचे होते की कशा पद्धतीने <laughs> तिचे आहे, तर मध्येच लाईव्ह डिस्कनेक्ट झाल्यामुळं प्रॉब्लेम झालाय. तर चला असो, पुन्हा एकदा जॉईनिंग करा. आता ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते सांगा. तर सर्व्हर पूर्ण डाऊन असल्यामुळं, सर्व्हर डाऊन असल्यामुळं 2 दिवस आपले व्हिडिओ सुद्धा टाईमावर आला नाही. काल तर आलाच नाही, वाट बघून बघून अगदी कंटाळलो आम्ही, म्हणून शेवटी आज टाकला. आणि परवा दिवशी सुद्धा पूर्ण म्हणजे काल तर सुट्टीच घेतली आणि परवा दिवशी सुद्धा उशिरा व्हिडिओ आला. सर्व्हर ऑल डाऊन होता आणि आता सुद्धा थोडीशी रेंज आली आहे, पण तरी पण मध्येच डिस्कनेक्ट झाला लाईव्ह. आता आहे audio video clear? Okay, Suman Sathe, Aarti नाव लिहून घे, सुमन साठे, औरंगाबादकर असं पुढं. सुमन साठे, साडी त्यांची आज येणार होती, आली नाही असं म्हणताय. ओके ठीक आहे सुमनताई, ओके बघून घेऊ आपण, चेक करू कुठं आहे पार्सल, काय आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, क्लिअर आहे. चला मग सुरुवात करायची, पुढचे रंग दाखवायला सुरुवात करते. आता काही पहिले रंग सगळे गेलेच पाण्यात म्हणायचं, तर सगळ्या लाईव्ह डिस्कनेक्ट झाल्यामुळं काही उपयोगच झाला नाही. चला असो, चला तर आता बॉटल ग्रीन कलर पर्यंत आपण आलो होतो. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे सगळ्या ताईंनी. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का नाही सांगायचंय आणि छोट्या मोठ्या ग्रुपला शेअरिंग सुद्धा करायचंय. पहा पहिला रंग जो की आता मी ते पण कलर एक चालू चालू मध्ये पटकन दाखवून घेते. पहा बॉटल ग्रीन कलरला गेलेला आहे येल्लो कलरचा कॉन्ट्रास्ट, ऑल ओव्हर प्युअर कांजीवरमची बांधणीची साडी. प्राइस जातीये 1099 रुपये. प्युअर कांजीवरमची साडी आहे. पहा ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी असणार आहे, सुंदर असं फॅब्रिक आहे जे की कांजीवरम मध्ये मोडते. हा जातोय तुमचा ब्लाउज पीस. पहा खूप सुंदर ब्लाउज पीस आहे. पहा याच्यावरती जे की स्लीव्हजला तुम्हाला बॉर्डरला येल्लो कलरची बॉर्डर जाणार आहे. आणि सीमाताई व्हाईटचं जितकं कलेक्शन आहे ते मी आज दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये 2-2 3-3 पीस असते. थोडंसं फक्त वेट करा, एवढे पॅटर्न मला दाखवून घ्या, मग पुढं ताई दाखवते मी तुम्हाला. Okay okay, thank you so much, thank you so much. ध्रुवाला happy birthday, happy birthday म्हणतात, विश करतात त्याच्यातर्फे मीच तुम्हाला thank you म्हणते मनापासून. तर पहा येल्लो आपलं bottle green colour, bottle green colour, like hearts continue करायचे, लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. बॉटल ग्रीन कलर, वाव, एक नंबर, एक नंबर. प्राइस असणार आहे 1099 रुपये. हा मी वेअर केलेली साडी सुद्धा दाखवणार आहे पूनमताई, मी वेअर केलेली साडी सुद्धा दाखवणार आहे. थोडंसं फक्त वेट करा, थोडंसं वेट करा. लगेच आपण एक पॅटर्न कंप्लीट पूर्ण बघून घेतला ना ताई की मग नेक्स्ट आपण तोच घेणार आहोत. ओके एक मिनिट, प्रियंका ताई, काय मग प्रियंका ताई, काय होतंय? त्या आधी परवाच्या 2 दिवसापूर्वीचा, 2 दिवस तर लाईव्ह आपण घेतलाच नाही, पण 2 दिवसापूर्वीचा जो आपण दाखवला ना तो 550ची हलकी फुलकी साडी, त्याच्यावर रील बनवला होता, मला ग बाई हलकी फुलकी साडी आवडती. तर त्या रीलनी आणि पहिला जो बांधणीचा आपण पॅटर्न दाखवला होता त्या दिवशीच्या लाईव्ह मध्ये, तर त्यांनी मार्केट तेव्हाच जाम केलं होतं. आणि त्याच्यानंतर 2 दिवस तर सर्व्हर डाऊन आणि डिस्पॅचिंगचा लोडही तितकाच होता. हा, 1099, 1099 प्राइस असणार आहे. नेक्स्ट कलर पुढचा दाखवते पहा. सहावा रंग असणार आहे सुंदर असा मरून कलर. पहा, सहावा रंग असणार आहे सुंदर असा मरून कलर, जो की खूप कॉन्ट्रास्ट जबरदस्त गेलेला आहे आणि याला कॉन्ट्रास्ट गेलेला आहे राणी कलरचं. वाव, क्या बात आहे, काय सुंदर कलर आलाय पहा. जर मरून कलरला राणी कलरचं कॉम्बिनेशन आलंय. लाईक हार्ट्स होऊन जाऊन द्या. परत एकदा शेवटी तुम्हाला मी दाखवणार आहे.
तुम्ही आज लाईव्ह नाही आहे का?
हे पहा, खूप सुंदर,
प्लीज लिंक पाठवा ना.
एक नंबर कांजीवरमचं फॅब्रिक, सुंदर अशी ओरिजिनल बांधणी. प्राइस जातीये आजच्या ह्या बांधणीच्या प्युअर कांजीवरमच्या साडीची 1099 रुपये. स्वतःच बऱ्याच ताईंनी फीडबॅक टाकले. आता मधनच लाईव्ह सुरू केलाय, त्याच्यामुळं काही ज्या ताई नवीन आल्यात त्यांना ऍक्च्युली नसल माहिती, पण ज्या ताईंनी घेतलाय, पाहिलाय, रेट पाहिले, त्या ताईंनी स्वतः कमेंट करून सांगितले की ताई मी एवढ्या एवढ्याला पाहिली आणि मी तेवढ्याला पाहिली. तर पहा, सुंदर असा हा मरून कलर, खूप सुंदर साडी आहे पहा, जी की लांब रुंद लाईट वेट आहे, चापून चोपून बसणारी आहे. 6 ते 7 मिऱ्या ह्या साडीच्या आरामशीर पडतील अशा पद्धतीची साडी. वाव असा कलर, मरून कलर, वाव असा कलर, मरून कलर, राणी कलरचं कॉन्ट्रास्ट. प्राइस जाते 1099 रुपये. Thank you so much Rutuja ताई, thank you so much. Like hearts करायचंय ताईंनो. ज्यांना कलेक्शन आवडत असेल, प्राइस आवडत असतील, त्यांनी नक्कीच आपल्या फॅशन स्टुडिओ या चॅनलला सबस्क्राईब करायचंय. कांजीवरमचा अश्विनी ताई, कांजीवरमचा आहे, कांजीवरमचा कपडा आहे ताई. फॅब्रिक ओरिजिनल येणार आहे या साडीचं आणि ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी आहे. असंही नाही की हाफ वर्क आहे आणि मग म्हणून आहे की काय. हे पहा, काय जबरदस्त साडी पहा, एक नंबर. हे पहा, याच्यावरचे केलेलं काम, नाजूक बॉर्डर, विविंगची बॉर्डर. हा जातोय पदर, हा जातोय तुमचा पदर. पहा काय डिसेंट पॅटर्न आहे, एक नंबर. जेणेकरून बांधणी जे आहे, बांधणीचं पॅटर्न हा आपल्या शक्यतो कपाटामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये असतो. तर काय सुंदर पीस दिसतोय, एक नंबर. लाईक हार्ट्स करायचे. 1099 मध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे, ज्याच्यामध्ये रंग असणार आहे 6 रंग आणि कॉन्ट्रास्ट गेलेला आहे ह्या रंगांचं.
सुंदर. हा चला आता पटापट साडीचं मी हे दाखवून घेते. कॉन्ट्रास्ट आलेले जितके पण साडीचे कलर्स आहेत ते दाखवून घेते आणि नंतर आपण पुढे जाऊयात. नाथखुळा, बरोबर कविता ताई, नाथखुळा कलर आहे, ते कलर दे इकडे. चला तर आता कलरचा पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ताईंनो, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायला ज्यांना बुक करायचंय त्यांनी बुकिंग करायला सुरुवात करायची आहे. चला पहिला रंग, सुंदर असा पहिला रंग पहा, ऑरेंज कलर गेलेला आहे. ऑरेंज कलरला वाव असं कॉम्बिनेशन गेलेलं आहे, राणीच्या राणी कलरचं. वाव कसलं सुंदर कॉम्बिनेशन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राइस जाणार आहे 1099 रुपये. प्राइस जाणार आहे 1099 रुपये. पहिला रंग. लाईक हार्ट्स मैत्रिणींनो, लाईक हार्ट झाले पाहिजेत ताईंनो. पहा सुंदर असं कॉन्ट्रास्ट गेलेला आहे. दुसरा रंग आहे पहा, रेड आहे ताईंनो, मरून नाहीये, रेड आहे, काळपट रेड आहे, चेरी रेड पहा आणि त्याला कॉन्ट्रास्ट गेलेला आहे राणीच्या राणी कलरचं. वाव एक नंबर सुंदर कॉम्बिनेशन आलेलं आहे. पूजेसाठी वगैरे पहा रेड कलर, मरून कलर असा आपण शोधत असतो, तर सुंदर असा मरून कलर याला गेलेला आहे पहा. कॉन्ट्रास्ट राणीच्या राणी कलरचं काय जबरदस्त कॉम्बिनेशन आलेले, एक नंबर. फॅब्रिक जवळून पहा तुम्ही, कांजीवरमचं फॅब्रिक आहे ताईंनो, कलर वगैरे जाणार नाही. फर्स्ट वॉश होम वॉश साडी असणार आहे, लाईट वेट आहे, लांब रुंद सुद्धा असणार आहे. उभा राहून दाखवते पहा, साडीची हाईट तुम्ही पाहू शकता, फुल हाईट साडीची असणार आहे. कांजीवरमचं फॅब्रिक, क्रॉस कॉम्बिनेशनचा कलर चार्ट पहा, डिसेंट, एक नंबर. 1099 मध्ये तुम्हाला ही साडी बुक करायची आहे. हे पहा दोन रंग मी तुम्हाला दाखवले जातात, स्क्रीनशॉट घेत चला. पहिला रंग हा असणार आहे, दुसरा रंग हा असणार आहे, दुसरा रंग जो की ऑरेंज आणि राणी शेड मध्ये असणार आहे. वाव नाईस, एक नंबर. त्याच्यानंतरचा नेक्स्ट कलर असणार आहे पहा, वाव असा ऑरेंज कलर आणि त्याला जांभळ्या रंगाचं कॉम्बिनेशन. ओके, ज्यांना बुक करायचं आहे ताईंनो, मी त्याच्यासाठी फास्ट मध्ये तुम्हाला कलर दाखवते. स्क्रीनशॉट घ्यायचंय, व्हॉट्सअपला जायचंय, स्क्रीनशॉट घ्यायचंय, व्हॉट्सअपला जायचंय. लाईव्ह मधून डिस्कनेक्ट झाला तरी सुद्धा तितक्यावरून बुकिंग सुरू झालेले आहेत, त्याच्यासाठी पटकन स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला जायचंय ताईंनो. सुंदर असा हा कलर चार्ट आहे पहा, खूप छान. तिसरा रंग तुमच्यासाठी दाखवलाय, ऑरेंजला गेलंय जांभळ्या रंगाचं कॉम्बिनेशन. वाव खूप सुंदर, खूप सुंदर.
अच्छा सविता ताई, आत्ताच झाले असतील 15-20 मिनिटं. चला, नेक्स्ट असणार आहे पहा, वाव, पॅरट ग्रीन कलरला गेले, वाईन कलरचं कॉम्बिनेशन. लाईक हार्ट्स करायचे ताईंनो. प्राइस जाणार आहे 1099 रुपये, 1099. नाही, लहरिया साडी नाही, 1099. पहा पुढचा चौथा रंग, पुढचा चौथा रंग. त्याच्यानंतरचा नेक्स्ट आहे पहा, वाव, असा बॉटल ग्रीन कलरला गेलाय. काय सुंदर कॉम्बिनेशन गेलंय पहा, येल्लो कलरचं नाथखुळा कलर चार्ट आणलेला आहे ताईंनो, नाथखुळा कलर चार्ट. वाव. आणि पहा लास्ट असणार आहे मोरपंखी कलरला गेलेला आहे, जांभळ्या रंगाचं कॉम्बिनेशन. वा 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 वा. प्राइस असणार आहे 1099 रुपये. प्राइस असणार आहे 1099 रुपये, 1099. इन महाराष्ट्र फ्री शिपिंग असणार आहे. आउट ऑफ महाराष्ट्र मात्र तुम्हाला 50 रुपीज एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहेत. हाय ताई, हाय कांचन ताई, हाय. चला, तर हा असणार आहे तुमचा ओरिजिनल कांजीवरमचा बांधणीचा पॅटर्न, जो की डिसेंट, रिच, अतिशय सोबर दिसणारा पॅटर्न आहे. हो ताई, कावेरी ताई हो. चला, तर आबा 6 रंग दाखवले तुम्हाला. प्रत्येक रंग हा मी खोलून सुद्धा दाखवलेला आहे. ज्यांना जो बुक करायचा आहे तो बुक तुम्ही करू शकता. सगळेच रंग तितकेच गोड असणार आहे आणि कॉम्बिनेशनही तितकंच छान गेलेलं आहे. पहा, लाईक हार्ट्स त्या दिवशी लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. हो प्रियंका ताई, नक्की नक्की. हो, होम वॉश आहे ताई. अच्छा सोनाली ताई, ऑरेंज कलरची साडी मी अगोदर ओपन केली होती ताई. सगळे रंग मी ओपन करून दाखवलेत. होम वॉश आहे, होम वॉश आहे, होम वॉश आहे ताई. रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीचं याचं फॅब्रिक असणार आहे, खूप सुंदर. पूजा शेटे ताई, व्हॉट्सअपला मेसेज करा पूजा शेटे ताई, डिटेल्स तुम्हाला तिथं समजतील. चला नेक्स्ट पॅटर्न कडे वळूयात आपण. नंतर दाखवते ताई, शेवटी दाखवते. अच्छा वर्षाताई म्हणतात 2 दिवस नव्हता, मिस केलं. Thank you so much ताई, thank you so much. काय झालं, 2 दिवस सर्व्हरही डाऊन होतं आणि त्याचा परवाचा व्हिडिओ आपला लेट आला आणि कालचा तर आलाच नाही. कावा टाकला होता काल सकाळी, अपलोडिंगला तो झालाच नाही. मग म्हणलं असो आज टाकला. प्राईज असणार आहे, व्हिडिओ आलाय ताई, पवार ताई, स्नेहल पवार ताई, व्हिडिओ आलाय. माझी नैना साडी मिळाली शोभा ताई, शोभा काशी ताई. ओके ताई, thank you so much. कशी आहे?
चला, नेक्स्ट पॅटर्न कडे वळूयात, जे की कंटिन्यू डेली यूज मध्ये तुम्ही यूज करू शकता. जसं आपल्या याचं फॅब्रिक आहे, आता जे तुम्ही कल्पविलीच्या बुकिंग तुम्ही केल्या त्याचं फॅब्रिक बरंचसं डिस्पॅचिंग त्याचं झालं असणार आहे. सुंदर अशी डोला सिक्वेन्स तुमच्यासाठी अवेलेबल झालेली आहे छान अशा रंगांमध्ये. तर पहा, पहिला रंग असणार आहे सुंदर असा वाईन कलर. पहा, खूप सुंदर बॉर्डर या साडीला सिक्वेन्स मध्ये येणार आहे. पहा, काळपट वाईन कलर आहे, जाड डोला सिल्कचं फॅब्रिक असणार आहे. ऑल ओव्हर साडीवरती सुंदर अशी डिझाईन्स केलेली आहे. सीओडी अवेलेबल नाहीये, ब्लर झालंय. पाटील ताई, पाटील ताई, याच्यापेक्षा सुंदर बांधणीची साडी तुम्हाला मिळू शकत नाही, एवढी सुंदर पॅटर्न आणि ओरिजिनल आहे, ओरिजिनल मध्ये मोडते ही साडी.
काल होती 780.
हो, परवाच्या लाईव्ह मध्ये प्राइस. अच्छा, साक्षीताई म्हणतात ते 650 व्हाईट साडी मिळाली, खूप सुंदर आहे. Thank you ताई, thank you. अच्छा ताई, माझीच मिळाली, खूप छान आहे. Jayashree Hole, thank you so much ताई, thank you so much. परवाचा जो बांधणीचा पॅटर्न होता ताई 780 मध्ये आपण दिलेला, तर तो पण आहे. झाले ना क्लिअर ताई? आवाज कट होत होता. अच्छा, ही बांधणी साडी, ह्या बांधणीच्या साडीचं ताई नादच नाही करायचा. तुम्ही डोळे झाकून ऑर्डर करा आणि घरी आल्याच्या नंतर मला सांगा ताई साडी मिळाली आणि खरंच तुम्ही म्हणत होता तीच आहे. किंमत काय? किंमत असणार आहे बांधणीच्या साडीची 1099 रुपये. <coughs> बांधणीच्या साडीची किंमत आहे 1099 रुपये. चला नेक्स्ट पॅटर्न कडे वळूयात. पहा, डोला सिल्कचं फॅब्रिक, सिक्वेन्सची बॉर्डर, त्याच्यातला पहिला रंग तुम्हाला दाखवते. वाव असा वाईन कलर, जो की सगळ्याच ताईंना आवडतो. तर पहा, हा जातोय साडीचा पदर, हा जातोय साडीचा पदर. पहा, लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे ताईंनो, शेअरिंग सुद्धा करायची आहे. पहा, सुंदर असा साडीचा पदर जातोय, बॉर्डर रिच जातीये जी की सिक्वेन्स मध्ये येते. आणि प्राइस सांगते, हे पहा, ऑल ओव्हर साडीवरती सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. ऑल ओव्हर साडीवरती सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. साडीची हाईट, साडीची लांबी, साडीची रुंदी एक नंबर असणार आहे. आणि याला ब्लाऊज पीस कसा आलाय पहा, वाव असा ब्लाऊज पीस आलेला आहे. नाद नाही करायचा, एवढा सुंदर ब्लाऊज पीस. पहा, नाजूक बुट्टीचा ब्लाऊज पीस आलेला आहे. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. Out of Maharashtra 50 rupees extra charges लागणार आहेत. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. पहा, मी खोलून सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, साडीची हाईट दाखवणार आहे, साडीची लांबी दाखवणार आहे, रुंदी दाखवणार आहे. <coughs> हे पहा, अशा पद्धतीचं फेब्रिकचं डोला सिल्कचं फेब्रिक असणार आहे. सुंदर अशी साडी आहे पहा, खूप छान, जी ज्याला सिक्वेन्सची बॉर्डर आलेली आहे. आणि हा जातोय ह्या साडीचा ब्लाऊज पीस, हा जातोय ह्या साडीचा blouse piece. Like hearts continue करायचे, लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. प्राइस जाणार आहे, सांगू प्राइस? कलर पाहून घ्या मग प्राइस सांगते. हे पहा, खूप सुंदर. पहिला रंग वाईन कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला उडी मारायची आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला उडी मारायची आहे. बांधणीचं ब्लाऊज सेम आहे ताई, बांधणीचं ब्लाऊज सेम आहे, थोडंसं फक्त प्लेन मध्ये येईल, सेम येणार आहे. अच्छा, 112 लाईक म्हणताय सविता ताई. ओके ताई, thank you so much. चला नेक्स्ट असणार आहे पुढचा रंग. ह्या साडीमध्ये सुंदर असा पुढचा रंग पहा, जांभळा कलर आहे, सुंदर असा जांभळा कलर. प्राइस नाही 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 ताई, ह्या कपड्या फॅब्रिक खूप सुंदर आलेलं आहे ह्या साडीचं. प्राइस असणार आहे ह्या साडीची 680 रुपये. प्राइस असणार आहे ह्या साडीची 680 रुपये. हो ना, मग MK king नावाची आयडी, मग तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा ना ताई, तुम्हाला तिथे डिटेल्स कळतील. इथं मी काय सांगू शकते, काहीच नाही. 680 रुपये, बरोबर दीपाली ताई म्हणतात 680 रुपये. पहा वाव, असा सुंदर जांभळा रंग आहे पहा, फ्रेश जांभळा आहे, काळपट नाहीये, काय नाही काय नाही, एकदम फ्रेश जांभळा रंग आहे, एक नंबर, खूप सुंदर. पहा साडीची हाईट तुम्हाला दाखवते मी, लांबी रुंदी जबरदस्त या साडीचं लाईट वेट फॅब्रिक आहे, रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता, अशा पद्धतीचं या साडीचं फॅब्रिक असणार आहे. आणि दिसायलाही लुक वाईज एकदम डिसेंट स्लिम फिट लुक देणार आहे पहा. आणि हा जातोय याच्यावरचा ब्लाऊज पीस, हा जातोय ह्या साडीचा ब्लाऊज पीस, सुंदर आहे. ब्लाऊज पीस सुद्धा एक मीटरचा असणार आहे, तुम्ही कसाही शिवला, फॅन्सी शिवला, सिंपल शिवला तरी छानच दिसणार आहे. पहा खूप सुंदर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. दुसरा रंग, दुसरा रंग 680 रुपये. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे ताईंनो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ताईंनो? क्लिअर आहे ना? आवाज चेंज आहे, तब्येत कशी आहे स्वाती? अच्छा पाटील ताई छान आहे, छान आहे, छान आहे. क्लिअर नाही दिसत आहे का? प्राइस असणार आहे या साडीची 680 रुपये. या साडीची प्राइस असणार आहे 680 रुपये. दुसरा रंग, लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे.
<coughs> दुसरा रंग 680 रुपये. त्याच्यानंतरचा पहा, नेक्स्ट कलर असणार आहे तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा, तो म्हणजे राणीचा राणी कलर. वाव, लाईक हार्ट्स होऊन जाऊन द्यात. पहा, लाईक हार्ट्स होऊन जाऊन द्यात. हाईट तुम्ही पाहू शकता, फुल हाईट ह्या साडीची असणार आहे. साडी लांब रुंद plus sequence border, blouse piece बुट्टीचा हा असणार आहे या साडीचा ब्लाउज पीस. सोबर पॅटर्न आहे पहा, खूप छान. तुम्ही डेली यूज करू शकता, देण्या घेण्यासाठी वापरू शकता किंवा मग स्वतःसाठी ठेवू शकता.
Batik print, batik print.
जे की बाटिक प्रिंट. काय म्हणताय अंजना, काय म्हणताय अंजना ढाणगे ताई? ताई मी ते चेंज नाही केलं का पीस?
नाही, 8 मिनिटं क्लिअर. परत मध्येच जर गेलं तर
बदला म्हणा, बदला.
बदलायचे.
स्टॉप झाला वाटतं लाईव्ह, दिसतच नाहीये, ब्लर झालाय सगळा. या चेंज करून जा पटकन.
परत
व्हिडिओ क्लिअर नाहीये ना? एक मिनिट ताई, एक मिनिट. दिसत नाहीये ना? थोडस 2 मिनिटं थांबा.
आवाज पण येत नाहीये का? व्हिडिओज ब्लर आहे की आवाज पण येत नाहीये? जाऊ दे, असू दे, बघ ती इकडून आली. ब्लरच दिसतंय का ताईंनो सगळं? नाही होते फोनच्या नेटने पण.
लाईट आली, 2 मिनिटं थांब.
जा. एक मिनिट ताई, आवाज पण येत नाहीये, व्हिडिओ ब्लर आहे. आवाज येतोय. <coughs> 2 मिनिटं ताईंनो, 2 मिनिटं होईल क्लिअर लगेच. आवाज येतोय, फक्त व्हिडिओ आहे. आज झालाय का बघ बरं आत्या, आवाज दे.